नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पुतळा परिसरातील अतिक्रमण हटाव. परभणी मनपाच्या सर्वसाधारण सभेतील ठरावानुसार क्रीडा संकुल परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासाठी जागा आरक्षित केली आहे. मात्र या जागेवर अतिक्रमण करण्यात आले असून 31 मे पूर्वी हे अतिक्रमण हटवावे अशी मागणी धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. या नियोजित जागेवर जयंती दिनी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन होणार असल्याने अतिक्रमण हटविण्यात यावे. जयंती दिनी जिल्ह्यातील बस डेपोमधून जामखेडला विशेष बस सोडण्याची मागणी अनंत बनसोडे, सुरेश भुमरे, आबासाहेब खुणे, शिवाजी खुणे, गणेश मुळे, लक्ष्मण बोबडे यांनी केली आहे.
आज परभणी जिल्ह्यातील सर्व समाज बांधवाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतली. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 31 मे रोजी जयंती उत्सव असून महानगरपालिकेने घेतलेल्या ठरावाप्रमाणे नियोजित पुतळ्याच्या जागेवरती सध्या अतिक्रमण झालं आहे. आम्ही समाजाच्या वतीने अनेकदा निवेदन दिले, पण अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे आता अंतिम हे स्मरणपत्र आहे. यापुढे जर येत्या 8 ते 10 दिवसात जर महानगरपालिकेने तिथलं अतिक्रमण मुक्त नाही केलं तर सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन एक जनआंदोलन उभारण्यात येईल आणि त्या प्रसंगी कायदा आणि सुव्यवस्थेची जर परिस्थिती निर्माण झाली त्याची सर्वस्व जबाबदारी ही जिल्हा परिषदेची असेल. त्याच अनुषंगाने दुसरी मागणी आमची अशी आहे की 31 मेला परभणी जिल्ह्यातील सर्व समाज बांधव चोंडी येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना नतमस्तक होण्यासाठी मोठ्या प्रमाणात जात असतात. त्याच अनुषंगाने आम्ही आता याच्यानंतर विभागीय आयुक्त यांना एक समाजाच्या वतीने निवेदन देणार आहेत की आपल्या प्रत्येक आगारातून एक STची डेपोची व्यवस्था या ठिकाणी करण्यात यावी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.